मित्रांनो, 1 सप्टेंबरपासून अफाट धनदौलत मिळणार. मालव्य आणि बुधादित्य राजयोगाचा शक्तिशाली संयोग. या 3 राशींचे लोक जगतील ऐशो आरामात. सप्टेंबर महिन्यामध्ये काही दुर्मिळ राजयोग तयार होत आहेत, ज्याचा लाभ काही राशींना होणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि कोणते राजयोग तयार होत आहेत, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सप्टेंबर महिन्यात शुक्र ग्रह तूळ राशीत स्वतःच्या नक्षत्रात गोचर करेल, ज्यामुळे मालव्य राजयोग तयार होईल. त्याचवेळी बुध आणि सूर्याचे मिलन एक शक्तिशाली बुधादित्य राजयोग तयार करेल, ज्याचा तीनही राशींवर खूप सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर 2025 हा महिना काही राशींसाठी खूप शुभ राहणार आहे, कारण एक दुर्मिळ योग तयार होत आहे जो या राशींचे नशीब उजळू शकतो. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना सप्टेंबर महिना खूप खास ठरणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत सकारात्मक बदल, त्यामुळे त्यांचे नशीब चमकू शकते. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा राजयोग विशेषतः शुभ शुभ ठरेल. समाजात आदर वाढेल. तुमचा व्यवहार आजूबाजूच्या लोकांना भ्रमित करेल. तुमच्या प्रत्येक प्रकारच्या वित्तीय स्थितीमध्ये सुधार येईल. यावेळी तुमच्या खर्चात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. जर तुम्ही घरापासून दूर काही उत्पन्न व मोठ्या कॉलेजमध्ये दाखल होण्याचा विचार करत असाल तर शक्यता जरा अधिक अनुकूल दिसत आहे. अशातच या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षकांचे समर्थन घेण्याची आवश्यकता असेल. त्याचबरोबर आपल्या वैवाहिक जोडीदाराची पदोन्नती झाल्याने त्यांची प्राप्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे तुम्ही जीवनाचा मनसोक्त आनंद घेऊ शकाल. प्रेमीजनांचे जीवन मात्र समस्येने वेढलेले असेल. एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणूक करणे या काळामध्ये तुमच्यासाठी योग्य ठरेल. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास आपल्या समस्येत भर पडेल. विवाहित व्यक्ती आपले नाते दृढ करतील, त्यामुळे त्यांचा विश्वास अधिक दृढ होईल. तसेच तुम्हाला तुमच्या वाणीवर संयम मात्र या काळामध्ये ठेवावा लागेल. कोणत्याही पेपरवरती सही करताना काळजी घ्यावी लागेल. त्याचबरोबर शारीरिक व मानसिक आरोग्यात सुधारणा तुमची या काळामध्ये होईल. तसेच मनामध्ये सुंदर कल्पना येतील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील, त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न वाढेल. तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे सुद्धा तुम्हाला यशस्वीरित्या परत मिळतील. तसेच तुमचा भाग्यांक आहे 1 आणि तुमचा भाग्यरंग आहे नारंगी किंवा सोनेरी. उपाय म्हणून तुम्ही या काळामध्ये आरोग्यामध्ये चांगली सुधारणा मिळवण्यासाठी मांसाहारी अन्न खाणे टाळावे.
ते तुमच्यासाठी उत्तम राहील. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांसाठी हा राजयोग वरदानासमान ठरेल. मालव्य राजयोगामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे आकर्षण वाढेल, आत्मविश्वासही वाढेल आणि सर्व बाजूंनी यश मिळेल. बुधादित्य राजयोगाच्या प्रभावामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच भाग्य तुम्हाला पूर्ण साथ देताना या काळामध्ये दिसेल. तुमच्या चंद्र राशीच्या अनुसार राहूच्या पाचव्या भावात स्थित असल्याच्या कारणाने या काळात कुणावरही राग करणे किंवा चिडचिड करणे तुमच्या आरोग्यासाठी घातक असू शकेल. त्यामुळे जुन्या मित्रांसोबत वाद न करता त्यांच्यासोबत उत्तम संवाद करा आणि आपल्या डोक्याला शांत ठेवून आराम करण्याचा प्रयत्न करा. हा काळ तुमच्यासाठी अनेक नवीन आर्थिक योजनांनी भरलेला असेल. नवीन योजना करताना आपल्या माता-पित्याला विश्वासात घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर जी लोक नोकरी करणारे आहेत, जे स्थलांतरणाची वाट खूप दिवसांपासून पाहत होते, त्यांना इच्छेनुसार ट्रान्सफर मिळण्याचे सुद्धा या काळामध्ये शुभ परिणाम प्राप्त होतील. त्याचबरोबर यावेळी तुमचा आनंद वाढेल. हा काळ तुमच्यासाठी मध्यम फलदायी आहे. प्रेमीजनांना प्रेमिकेकडून एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. या काळात तुमच्या प्राप्तीत देखील वाढ होईल. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्ही बचत करण्यात देखील यशस्वी व्हाल. त्याचबरोबर भागीदारांनी भागीदारापासून काहीही लपवू नये. तसे केल्यास भागीदारासोबत वाद होऊ शकतात आणि तुमच्या बिझनेसवरती त्याचे वाईट परिणाम पाहायला मिळतील. या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम सुद्धा यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील संभावत आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही वाहन किंवा घर सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर मालमत्तेशी संबंधित एखादा व्यवहार सुद्धा या काळामध्ये होऊ शकतो. कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तुमचा भाग्यांक आहे 2 आणि भाग्यरंग आहे चंदेरी आणि पांढरा. या काळात माशांना चारा खाऊ घालणं तुमच्यासाठी अधिक फलदायी ठरेल. त्यामुळे तुमच्या धनामध्ये वृद्धी होताना दिसेल. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा राजयोग वरदानासारखाच ठरणार आहे. मालव्य राजयोगामुळे त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये खास करून प्रगती पाहायला मिळेल. तुमचा व्यवसाय अधिक प्रगती या काळामध्ये करेल, देश विदेशामध्ये पसरेल. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. तुम्ही एखाद्या धार्मिक क्षेत्राला देखील नक्कीच भेट देऊ शकता.
त्याचबरोबर व्यवसायानिमित्त तुमचा प्रवास देखील होऊ शकतो, परंतु हा प्रवास तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरेल. या काळामध्ये तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच नशिबाची पूर्ण साथ सुद्धा मिळताना दिसेल. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कराल. नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये पदोन्नती मिळू शकते. त्याचबरोबर या काळात समाजामध्ये तुमचा मान सन्मान देखील वाढलेला असेल. लोक तुमची प्रशंसा करतील. या काळात वैवाहिक जीवन आनंदमय असेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. तुमचा भाग्यांक आहे 1 आणि भाग्यरंग आहे नारंगी आणि सोनेरी. सूर्यकिरणांमध्ये पाणी भरून हिरव्या रंगाची काचेची बाटली ठेवा. हे पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करा आणि आजारांपासून मुक्त व्हा. हा उपाय तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या 3 राशी ज्यांना सप्टेंबर महिना खूपच खास राहणार आहे. या काळामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक बदल, अनेक सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.